नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक असे दडपे पोहे. दडपे पोहे हा कोकणातला पदार्थ आहे, नाश्त्याचा अगदी छान चवीचा. आज आपण इथं बनवतोय. तर दडपे पोह्यासाठी लागणारं साहित्य पहा. इथं 2 चमचे मी पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आपण जे नेहमीचे पोहे खाण्यासाठी करतो किंवा नाश्त्यासाठी वापरतो ते पोहे घेतलेले आहेत. जाड पोहे आहेत हे आपले. हे पहा, आता ह्या पोह्याला छान असं चाळून घेतलेलं आहे मी आणि कॉटनच्या कपड्याने पोहे आपण पुसून घेतलेले आहेत. आता हे जे पोहे आपल्याला भिजवायचे आहेत हे नारळ पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. तर मी एक अर्धी वाटी नारळ पाणी घेतलं होतं आणि थोडंसं पाणी मी शिंपडलं आहे पोह्यावरती आणि ते चोळून घेते. हे पहा, हे पोहे आपण नेहमीचे पोहे जसे भिजवतो तसे भिजवायचे नाही आहेत. नारळ पाणी किंवा ताकामध्ये हे पोहे आपल्याला भिजवायचे आहेत. पारंपरिक हे पोहे केले जातात तेव्हा ते नारळ पाण्यात किंवा ताकामध्ये भिजवले जातात. इथे आता हे ताकामध्ये नारळ पाण्यामध्ये भिजवलेले पोहे एक 10 मिनिटासाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण बाकीच्या मसाल्याची तयारी करूया. इथं मी तडका पॅन घेतलेला आहे, थोडंसं तेल घेतलं आहे त्याच्यामध्ये आणि आता हे शेंगदाणे आपण छान त्याच्यामध्ये तळून घेऊया. हे शेंगदाणे आपल्याला पोह्यासाठी वापरायचे आहेत. छान असे खरपूस शेंगदाणे आपल्याला परतून घ्यायचे. हे पहा, छान तळून घ्यायचेत आपल्याला. असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे आणि जेव्हा असे आपण शेंगदाणे तळून घेतो पोह्यामध्ये अप्रतिम चवीचे हे शेंगदाणे लागतात. इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत. एकदम बारीक कांदा चिरलेला आहे आणि तो कांदा असा हाताने आपल्याला चोळून चोळून सुट्टा करून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा हाताने चोळून मी सुट्टा करून घेतलाय. हिरव्या मिरचीचे बारीक केलेले तुकडे मी घेतलेले आहेत. हे तुकडे तुम्ही हिरवी मिरची फोडणीमध्ये सुद्धा घालू शकता, पण मी कच्ची घालते वरून. कोथिंबीर घेऊया, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. 1 चमचा आपल्याला पिठी साखर घ्यायची आणि हे सगळं असं ह्या कांद्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीचे हे पोहे होतात मंडळी, करून पहा तुम्ही. दडपे पोहे म्हणतात याला आणि कोकणामध्ये हा पदार्थ जो आहे हा अगदी प्रसिद्ध पदार्थ आहे. माझी मैत्रीण एक कोकणातली आहे, नेहमी मी तिच्याकडे गेले की ती मला हे अशा प्रकारे पोहे करून घालायची. सुंदर असे पोहे होतात हे, चवीला तर खूप छान लागतात. आता अशा प्रकारे हा कांदा, कोथिंबीर, मिरची, मीठ आणि साखर आपण छान असं चोळून घेतले. आता हे जे पोहे कसे भिजलेत ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अगदी थोड्याशा अर्धी वाटी आपण पाणी घेतलं होतं, नारळ पाणी, आणि नारळ पाणी थोडंसं शिंपडून आपण हे पोहे साईडला ठेवले. आणि हे पहा, मी दाखवते तुम्हाला किती मऊसर छान असे पोहे आपले भिजलेले आहेत.
आता हा जो कांदा मिरचीचं हे आपण जे मिश्रण करून घेतले त्याच्यामध्ये हे पोहे छान असे मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. छान चवीचा हा नाश्त्याचा प्रकार आहे, पदार्थ आहे, करून पहा. नेहमी आपण आपले पोहे तर मसाल्याचे पोहे नेहमीच करतो, पण अशा प्रकारे एकदा पोह्याचा प्रकार करून पहा, अप्रतिम चवीचे हे पोहे होतात. हे पहा, सगळे पोहे असे मी मिक्स करून घेतले आहेत कांद्यामध्ये. आता इकडं तेलामध्ये आपण फोडणी करूया. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घेऊया. ह्या पोह्याला हळद वापरायची नाही आहे, आपण हे पोहे पांढरे ठेवणार आहे. जिरे मोहरीची फोडणी छान तडतडली की अर्धा चमचा हिंग घेऊया आणि ही फोडणी चरचरीत अशी आपल्याला पोह्यावरती घालायची. एक 3 ते 4 आपण कढीपत्त्याची पानं घेऊया. आणि हे पहा, आपण आता ह्या पोह्यावरती ही फोडणी घालूया. आयत्या वेळेला जेव्हा आपल्याला कढीपत्ता मिळत नाही त्या अशा वेळेला मी कढीपत्त्याची जी पानं आहेत ती स्वच्छ धुवून वाळवून ठेवते उन्हाला. आणि अशा प्रकारे आपल्याला कढीपत्ता मग वाळवलेला कढीपत्ता एक महिनाभर तरी फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतो आणि छान टिकतो. आणि हे पहा, आता ही फोडणी टाकून आपण पुन्हा एकदा पोहे छान असे मिक्स करून घेतलेत. आता आपण तळलेले शेंगदाणे आणि हे शेंगदाणेही टाकून आपल्याला हे पोहे मिक्स करून घ्यायचेत. अप्रतिम चवीचे पोहे होतात, हे करून पहा मंडळी, खूप छान असा नाश्त्याचा पदार्थ आहे. हे पहा, छान असे शेंगदाणे टाकूनही आपण हे पोहे छान मिक्स करून घेऊया सगळे. वरून अर्ध लिंबू पिळूया आपण. लिंबू पिळूनही आपल्याला पुन्हा मिक्स करायचं आहे सगळं. कोकणात तुम्ही गेलात तर तुम्हाला अगदी नाश्त्याचा पदार्थ पोहे जर करायचे झाले तर अशा प्रकारे पोहे तुम्हाला नाश्त्याला दिले जातात. आणि एक अर्ध्या तासासाठी हे पोहे मी झाकून ठेवले होते आणि यालाच दडपे पोहे असं नाव आहे. ज्यावेळेस आपण हा संपूर्ण सगळ्या मसाल्यामध्ये हे पोहे जे दडपून ठेवतो आणि त्याला जो कांद्याचा, मिरचीचा, कोथिंबिरीचा जो स्मेल येतो, अप्रतिम चवीचे पोहे होतात हे मंडळी. हे पहा, एक अर्ध्या तासासाठी पोहे मी झाकून ठेवले होते. आता पुन्हा एकदा चमच्याच्या साह्याने आपण हे सगळे मिक्स करून घेतोय. इथं तुम्ही नारळ पाणी जर नसेल तर ताक वापरू शकता. एकदम पातळ ताक करायचं पाण्यासारखं आणि ते थोडंसं शिंपडून आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे. आता आपण सर्व करूया. दोन प्रकारे पोहे सर्व केले जातात, एक प्लेटमध्ये आणि एक बाऊलमध्ये. मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे.
असे प्लेटमध्ये आपल्याला पोहे घ्यायचे. आता याच्यावरती आपण काय काय मसाले वापरणार आहे किंवा आपल्याला याच्याबरोबर काय काय खायचं आहे ते मी दाखवते पोह्याबरोबर. इथे एक पापड मी तळून घेतला आहे, हा उडदाचा पापड आहे आणि छान असा तळून घेतला आहे आणि हा छान असा कुरकुरीत हा पापड आपल्याला चुरा करायचा आहे आणि पोह्यावरती घ्यायचा आहे. आता कोकणामध्ये पोह्याचा पापड वापरला जातो, सांडगी मिरची वापरली जाते. या ठिकाणी सांडगी मिरची तळून घ्यायची आणि वरून गार्निशिंगसाठी आपण सांडगी मिरची पापड वापरला जातो. पोह्याचा पापड वापरला जातो, पण काही ठिकाणी उडदाचे पापडही वापरतात. हे पहा, असा चुरा छान उडदाच्या पापडाचा आपल्याला करायचा आहे. आता हे सर्व करते मी. सर्व करतानाच आपल्याला पापड वापरायचा आहे, आधी टाकायचा नाही आहे. ओल्या खोबऱ्याचा किस घालूया आपण वरून. हे पहा, ओल्या नारळाचा किस, कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी चवीसाठी म्हणून मी शेव घालते वरून. छान चवीचे पोहे होतात हे. कोथिंबीर घालूया आपण आणि थोडीशी आपण शेवही घालणार आहे चवीसाठी. हे पहा, आणि जेव्हा आपण सर्व करतो पोहे त्याच वेळेला आपल्याला हे जे वरती आपण गार्निशिंग केलेलं आहे ते पापड वगैरे आपल्याला जेव्हा सर्व करतो त्याच वेळेला घालायचे आहेत. आधी घालू नका, नाही तर पापड मऊ पडतील. आता लिंबाची फोड एक वरून दिलेली आहे आणि अशा प्रकारे आपले दडपे पोहे तयार आहेत. आता मी बाऊलमध्ये करून दाखवते तुम्हाला. सुंदर असे चवीचे पोहे होतात. दोन प्रकारे हे पोहे खाल्ले जातात, प्लेटमध्ये आणि बाऊलमध्ये. छान चवीचे होतात. हे पहा, बाऊलही आपण सर्व करूया. छोटा बाऊल घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये असे पोहे घ्यायचे. खूप छान चवीचे होतात पोहे मंडळी, करून पहा तुम्ही हे. छान असा बाऊल आपल्याला भरायचा आहे आणि बाऊलवरती आता आपण मगाशी दाखवल्याप्रमाणेच पापड चुरून घालूया. छान असा बारीक चुरा करायचा आहे पापडाचा आपल्याला. इथं पापड तळून घ्या किंवा भाजून घ्या तुम्ही, पण छान चवीचा होतो. सांडगी मिरची असेल तर सांडगी मिरची तळून वरून गार्निश करा सांडग्या मिरचीनेही खूप छान चवीची होते. ओल्या नारळाचा किस आपण घेऊया, कोथिंबीर घेऊया, शेव घेऊया. आणि पहा, हे सगळे असे जेव्हा मसाले आपण घालतो तेव्हा तुम्ही विचार करा ह्या पोह्याची चव किती छान असेल. सुंदर चव होते ह्या पोह्याची, खूप छान अप्रतिम चवीचे पोहे होतात हे.
कोथिंबीर घेऊया आणि एक लिंबाची फोड आपल्याला घ्यायची आणि अशा प्रकारे हे बाउलमध्येही पोहे आपण सर्व केलेले आहेत. अशा प्रकारे दडपे पोहे करून पहा, खाऊन पहा. पारंपरिक रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला अगदी सबस्क्राईब करा, पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन पदार्थासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.